नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत परभणी या म्हैस बाजारामध्ये. आज दिनांक 14 ऑगस्ट, वार गुरुवार. मित्रांनो, आज आपण परभणी या म्हैस बाजारात खरेदी विक्री कशी होते, म्हशीचे बाजारभाव कसे होतात ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, समोर जे तबेले दिसत आहेत हे व्यापाऱ्यांचे तबेले आहेत. मोठ्या मापाच्या म्हशी, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी इथे आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता, हा परभणी या ठिकाणचा म्हैस बाजार आहे. हे तबेले आहेत मित्रांनो व्यापाऱ्यांचे. मित्रांनो, इथं मोठ्या रेटच्या म्हशी असतात, 1.5 लाख 2 लाख प्लस इथे म्हशी असतात. आपण आज बघणार आहोत म्हशीचे रेट, मोठ्या मापाच्या म्हशी, क्वालिटीच्या म्हशी, जाफर, गिर जाफर. मित्रांनो, समोर ज्या म्हशी आपण बघत आहात त्या सर्व तोलावरच्या म्हशी आहेत. पण मित्रांनो, ह्या ज्या म्हशी आहेत ह्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी आणलेल्या म्हशी आहेत. बघू शकता, पूर्ण तोलावरच्या म्हशी आहेत. एका साईडला हा बाजार आहे परभणी बाजारामध्ये. आणि मित्रांनो, जे तबेल्यामध्ये ज्या म्हशी असतात त्या व्यापाऱ्यांच्या आहे. प्रॉपर जे व्यापारी इथले आहेत त्यांच्या त्या म्हशी आहेत. त्या बाकीच्या ज्या म्हशी आहेत ह्या समोर बघत आहात, ह्या शेतकऱ्याच्या म्हशी आहेत लहान मापाच्या. आपण याच्याही बाजारभाव बघणार आहोत. मित्रांनो, समोर जी म्हैस दिसत आहे, शेतकऱ्याने ही म्हैस विकण्यासाठी आणली होती पण विकली नाही. आपण विचारणार आहोत त्याची मागणी कशी झाली, त्यांची अपेक्षा काय आहे. राम राम.
राम राम राम.
तुमची का म्हैस?
हो.
बरं बरं. किती दिवस गेला अजून?
अजून 10-12 दिवस घेतले.
10-12 दिवस गेले.
हो.
10-12 दिवस गेला अजून.
हो.
गावरान म्हैस आहे ना?
गावरान.
तर कशी मागणी झाली?
60 लाख.
60,000 रुपयाला मागितली. तुम्ही किती सांगितले?
आणि 75 लाख.
75,000 रुपये. बरं,
4-4 लिटर दूध देते.
तुमचं नाव सांगा ना.
प्रकाश पांडुरंग चव्हाण.
आणि पत्ता तुमचा?
अकोली, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
वसमत. वसमत. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90 49 42 23 27.
90 49 42 23 27. तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच यांना संपर्क साधा. वसमत तालुक्यातील ही म्हैस आहे, बघू शकता. कितपर्यंत द्यायची तुम्हाला?
75 पर्यंत.
75पर्यंत द्यायची.
सांगायची 85, 75 पर्यंत द्यायची.
सांगायची 85, 75 फायनल. ठीक आहे, धन्यवाद. समोर जी म्हैस दिसत आहेत ही म्हैस एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे. बघू शकता, तोलावरची म्हैस आहे, मोठ्या मापाची चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. राम राम.
राम राम.
हा, काय नाव आपलं?
नाव सांगा.
गाव?
पत्ता सांगा, पत्ता.
भंडारवाडी.
जिल्हा?
लातूर.
लातूर. तर तुम्ही खरेदी केली म्हशी?
हा, जाफर क्वालिटीची म्हैस आहे, खरेदी केलेली आहे परभणी जिल्ह्यावर.
हां, कशी केली खरेदी?
त्याची 1,30,000 दिली.
1,30,000.
हो.
तर व्यापाऱ्यांनी किती सांगितले होते सुरुवातीला?
1.5 लाख रुपये सांगितले ते.
1.5 लाख रुपये सांगितले होते. तुम्ही?
आम्ही मागितली होती, पण तेवढा त्यांनी ते तेव्हा दिली 1.30ला तेवढ्यात.
1.30ला व्यवहार झाला. ठीक, बघू शकता मित्रांनो, 1,30,000 रुपयाची खरेदी केली आहे शेतकऱ्यांनी. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. किती दिवस घेईल अजून हे? 2 दिवस घेईल. किती म्हशी तुमच्याकडे बाबा?
घरी दोन आहेत.
घरी दोन आहेत.
हा.
हा, डेअरी दूध टाकता?
हो, डेअरी.
किती दूध दिली आता हे? अंदाज?
अंदाज 12 ते 14 लिटर सांगितले ॲव्हरेज.
हा, त्या हिशोबाने दूध देईल. बघू शकता मित्रांनो, 1,30,000 रुपयाची खरेदी केलेली आहे एका शेतकऱ्याने.
अहो द्या, जाऊ द्या, काय
तर म्हैस कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
200 रुपयासाठी तुम्ही द्या आता.
बघू शकता म्हैस. मित्रांनो, समोर जी म्हैस बघत आहात ही परभणी म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्याने विकायला आणलेली आहे. तोलावरची म्हैस आहे. तर आपण शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. म्हशीचे भाव, कशी मागणी झाली. रामराम.
राम
राम. कोणाची म्हैस आहे? राम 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 राम. तुमची आहे का?
हो, आमची.
किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून 8-10 दिवस बाकीच बघ.
8-10 दिवस बाकी आहे.
हो.
बरं, म्हशी जात कोणती आहे?
मुर्रा आहे.
मुरा जातीची.
हो.
बघू शकता मित्रांनो, मुरा जातीची म्हैस आहे. 8 ते 10 दिवसीला बाकी आहेत. कशी सांगितली किंमत तिची?
हिची 1,40,000 सांगितली आम्ही.
1,40,000. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल?
गिरायक कमी जास्त होईल ना.
कशी मागणी झाली आतापर्यंत?
मागणी 1.10ला मागू राहिली बघा.
1,10,000 रुपये मागितली.
हो, मागू.
बरं बरं. तुम्ही आणताना कशी आणली होती?
आणि टेम्पो मध्ये आणली.
टेम्पोत आणली, पण खरेदी कशी केली होती?
आम्ही पार्टी घेतली होती हो.
कशी?
70,000 घेतली होती मी.
70,000 रुपये घेतली होती.
हो.
किती महिन्याची होती तेव्हा?
त्या 3 महिन्याची.
3 महिन्याची तपासून घेतली होती.
हो, तपासून घेतली.
तर आता 7 महिने तुम्ही सांभाळली.
हो.
1.10ला मागणी आहे तिची.
हो.
तुमची अपेक्षा आहे 1.40.
1.40 ना, माझ्या हिशोबाने 30,000 तरी यावं.
1.30ची अपेक्षा आहे तुमची.
हो, अपेक्षा 30.
बरोबर आहे. घरी किती म्हशी आहे अशा?
चार आहे.
चार आहेत.
हो.
तोलावरच्या म्हशी ठेवत नाही का अशा जवळ आलेल्या दुधाच्या म्हशी ठेवत नाही का?
दुधाची नाही, पार्टी घेतली होती मी.
असं का?
आमचा पार्टीचा बाजार आहे.
हां हां.
मग चार म्हशीच आपल्या घरी.
बरोबर. तपासून घेता?
तपासून घ्यायची 4 महिने 3 महिन्याची, आपण आणून विकायची बाजार.
जवळ आलं तर विकायची.
हां.
तर बघू शकता मित्रांनो, तोलावर आलेली म्हैस आहे. 1,10,000ची मागणी आहे. 1.40 सांगता येते. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे शेतकऱ्यांची. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, समोर जे म्हैस बघत आहात गावरान म्हैस आहे, तोलावरची आहे. एक महिना ह्या म्हशीला बाकी आहे. राम राम मामा, तुमची का म्हैसी? किती दिवस बाकी आहे?
8 दिवस.
8 ते 10 दिवसात येते. कशी सांगितली किंमत?
80 म्हणायची.
80,000 रुपये. कशी मागणी?
मागायचं 62ला मागायचं.
60-62ला मागतात. बरं बरं. तुम्ही कशी आणली होती? कधी घेतलेली म्हैस?
नाही, आपली घरची पहिली.
घरची म्हैस आहे. तरी किती वर्षापासून?
सोयऱ्याची आपलं घेतली होती, त्या जावायची होती, इकडं आणली आमच्या इकडं.
हां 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 दूध काढलं घ्यायचं पहिलं? किती देते याचं दूध?
3.5 लिटर देते.
एका टायमाला 3.5 लिटर, दोन टायमा 7 लिटर देते. बरोबर आहे. गावरान गावरान म्हैस आहे. आता कमी जास्त करून देणार तुम्ही?
हो, आता कमी जास्त करून द्यायचं आता.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त करावं लागतं.
हो, मग कमी जास्त केल्याशिवाय कशी ती होती?
बरोबर. मित्रांनो, 80,000 रुपये सांगतात ते, 60-62 हजार रुपयाची मागणी आहे. कमी जास्त करून ते म्हैस देणार आहेत. बघू शकता, गावरान म्हैस आहे.